कोपरीगाव वाशी येथील सिग्नलवर मोठ्या प्रमाणात दोन्ही बाजूंनी कार विक्रेत्यांनी आपल्या कार रस्त्यावर आणि फुटपाथवर अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून पार्क केल्यामुळे या ठिकाणी वारंवार ट्रॅफिक जाम होत असतं. या संपूर्ण कार या रस्त्यावर दुतर्फा, त्याचबरोबर फुटपाथवर सुद्धा पार्क केले असतात. यामुळं मोठ्या प्रमाणात वाहनधारकांची या सिग्नलवर गर्दी होते. आज या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स अत्यवस्थ रुग्णाला घेऊन जात असताना काही काळ फसली होती. याकडे परिवहन विभागा विभागाचं पूर्ण दुर्लक्ष असून याकडे महानगरपालिका, सिडको प्रशासन लक्ष देत नाही आहे. हा वारंवार प्रवाशांना व वाहनचालकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तरी या सर्व अतिक्रमणांवर तातडीनं कारवाई व्हावी व हा रस्ता सुरळीत करावा ही मागणी जनतेमधून आणि वाहनधारकांमधून होत आहे. एस बी न्यूजसाठी मी संजय पाटील, नवी मुंबई, वाशी. आणि नो पार्किंगमध्ये आपल्या कार विक्रीसाठी आणलेल्या कायमस्वरूपी लावल्यामुळं अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत आहे. आज आपण पाहू शकतो की ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी अडकलेली आहे. या सिग्नलवर नेहमीच हे ट्रॅफिक होत असतं आणि ट्रॅफिक विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही ॲम्ब्युलन्स अशी अडकलेली आहे आणि हे सर्व या ठिकाणी असणाऱ्या ह्या अनधिकृत पार्किंगमुळं झालेलं आहे. जे हे वाहनधारक आहेत, ज्या जुन्या कार विक्रीचे व्यवसाय करतात, या ठिकाणी दोन्ही बाजूला अशा पद्धतीनं अनलिगली पार्किंग, ज्या ठिकाणी पार्किंगचे नो बोर्ड लावलेले आहेत त्या ठिकाणी पण हे अशा पद्धतीनं या सर्व कार, हजारोच्या संख्येनं कार ह्या उभ्या असतात आणि त्यामुळे हे ट्रॅफिक कायमस्वरूपी जाम होत असतं. आज आपण पाहू शकतो की या सिग्नलवर अशा पद्धतीनं नो पार्किंग असताना सुद्धा या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि ही ॲम्ब्युलन्स फसलेली आहे. अत्यावश्यक रुग्णांना योग्य तो योग्य वेळेत पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्सला रस्ता करून द्यायला हवा, परंतु या अनधिकृत पार्किंगमुळं आणि आर टी ओच्या दुर्लक्षामुळं हे धंदेवाले फार मोठ्या प्रमाणात ते कोणालाच घाबरत नाहीत आणि हा नियमाचा भंग करतात. आपण पाहू शकतो की हजारो कार या ठिकाणी अशा पद्धतीने उभे आहेत आणि हेच ते धंदेवाईक आहेत जे मोठे मोठे शोरूम टाकून जुन्या गाड्या खरेदी विक्री करत आहेत. हे ठिकाण आहे बनकोडेमध्ये कोपरी येथील सिग्नल. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई.